विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बापुजी नगर या ठिकाणी आलो. या ठिकाणी माननीय योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी सदिच्छा भेट देण्यासाठी आले आहेत. आपण त्यांची संवाद साधू. भैयासाहेब, हे जी रस्त्याची कामं झाली आहेत, हे अगोदर आपण मान्यता दिलेली आहे, हे कशा पद्धतीने चालू आहे?
या परिसरात, धानोरा रोड आणि परिसरात वाढता भाग आणि होऊ घातलेलं रेल्वे स्टेशन लक्षात घेता झपाट्याने ग्रामीण भागाचे लोक येऊन वास्तव्यास आलेले आणि त्यामुळं या भागात कन्स्ट्रक्शनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात गेल्या 5-7 वर्षात वाढलेलं आहे. आणि आपण पाहताय, ज्या एरियामध्ये काहीच नव्हतं 4 वर्ष आधी, त्या ठिकाणी मोठ्या कॉलनीज झाल्यात, अपार्टमेंट झाले, घरं झालेली आहेत, शाळा आलेल्या आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स झाले आहेत. ह्या सगळ्या वसाहती वाढण्यामुळं वाहतुकीत वाढ झाली, मोठ्या कन्स्ट्रक्शन्स होत आहेत, त्यामुळं जड वाहनांची जाणं येणं वाढलेलं आहे. आणि म्हणून रस्ते, काही जुने रस्ते होते ते खराब झालेले आणि नवीन वसाहतीमध्ये सुद्धा मूलभूत गरजा पुरवणं, रस्ते, नाल्या, लाईट्स ही सगळी अडचण निर्माण झालेली होती आणि त्यासाठी मोठा निधी उपलब्ध करणं आवश्यक होतं. आणि टप्प्याटप्प्यात निधी उपलब्ध जसा जसा झाला आहे त्या प्रमाणात कामं करतोय आपण. आणि कामाचा दर्जा जर आपण पाहिला तर एवढे जे लोक जमलेले आहेत आज, ते सर्व लोक समाधानी आहेत. त्यांची अडचण आणि येऊ घातलेला पावसाळा याच्या तोंडावर हे काम झाल्यामुळं आज बऱ्याच कॉलनीज ज्या इथं आहेत त्या लोकांना आणि शाळा आहे इथं, ज्युनियर स्कूल आहे, त्यांच्या स्टाफची, देशपांडे सर असतील, त्यांच्या सर्व स्टाफची मागणी होती. तर ही मागणी पूर्णत्वास जाते आणि त्यांना सगळ्यांना त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून आम्हालासुद्धा आनंद होतो. मग क्वालिटीचे कामं होत आहेत आणि टप्प्याटप्प्याने ही कामं नक्की होत राहतील पुढंसुद्धा.
खरोखर या ठिकाणी या नगरमध्ये गल्लीमध्ये चांगल्या प्रकारे आणि चांगल्या दर्जेदार या ठिकाणी रस्त्याचे कामं होत आहेत. खरोखर हा निधी कधी मंजूर झाला होता?
हा निधी मंजूर आधी झालेला आहे. काम काही काही ना काही काही ना काही कारणाने पेंडिंग होते, काही त्याच्यावर ॲलिगेशन्स होते, ते सगळं क्लिअर झाल्यानंतर आता हे काम पूर्णत्वास गेलं आहे. आणि यासोबत अजून कामं आपले जे पेंडिंग आहेत ते सुद्धा आचारसंहिता झाल्यावर लगेचच आपल्याला पूर्ण करून मला वाटतं दिवाळीच्या आतमध्ये जास्तीत जास्त कामं या भागातले होतील आणि 80 ते 90% रस्त्याचे, नाल्याचे कामं तोपर्यंत होतील अशी अपेक्षा आणि विश्वास मिळतो.
खरोखर आता डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी आचारसंहिता संपल्याच्या नंतर काही जी भागातील रस्ते राहिलेले आहेत तेही पुढे अंतिम टप्प्यामध्ये घेण्यात येणार आहेत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड.